बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं करूया. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी तसंच राज्य शासनानं ठोस उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी Chhava Krantiveer Sena Maharashtra राज्य यांच्या वतीनं Mumbai येथील कृषी मंत्री Dattatray Bharane यांच्या निवासस्थानासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. Dattatray Bharane यांच्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवलाय. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या सध्याच्या गंभीर परिस्थितीविषयी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि तातडीनं मदतीची मागणी करण्यासाठी आयोजित करण्यात आलंय.
शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय? शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय? कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या कृषी मंत्र्यांचं करायचं काय? जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यासोबतच शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी या मागणीसाठी कृषिमंत्री Dattatray Bharane यांच्या Mumbai तल्या निवासस्थानी आता क्रांतीवीर संघटनेच्या जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहेत.
आज या ठिकाणी छावा क्रांतिवीर सेनेच्या माध्यमातून दत्तामामा भरणे यांच्याकडं, हे राज्याचे कृषी मंत्री असल्यामुळं आम्ही त्यांना त्यांचं पालकत्व त्यांच्याकडे आमच्या शेतकऱ्यांचं, मग तुम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना जाणून घ्यावा आणि राज्यभरात तुम्ही दौरा करून शेतकऱ्यांचे काय काय नुकसान झालेलं आहे, कारण काही ठिकाणी पूर्ण जमीनच मातीसह वाहून गेलेली, कारण त्या शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देऊन ते चालणार नाही, कारण माती ती गोळा करून त्या शेतकऱ्यांना जमिनीत ती टाकण्यासाठी खूप मोठा खर्च आहे. त्यामुळं दत्तामामांना सांगायचं की तुम्ही स्वतः एक शेतकरी पुत्र आहात, त्यामुळं तुम्ही तात्काळ राज्यभर दौरे करून त्यांना चांगली भरीव मदत देऊन शेतकऱ्यांना पुनर्वसन करावं.
आमची जर मागणी ऐकून मामांनी जर तात्काळ नाही सोडवली तर आम्ही राज्यभर मोठं जन आंदोलन शेतकऱ्याच्या समेत उभा करणार आहे मोठं.
संवेदनशील जर शेतकरी सरकार असेल तर त्यांनी या सगळ्याची दखल घेऊन आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी आमची शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे.
संघटनेचे पदाधिकारी मात्र आंदोलनावर ठाम आहेत. सुरुवातीला कृषी मंत्र्यांसोबत आम्ही चर्चा करू, जर चर्चेतून मार्ग निघाला नाही तर मात्र आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या वतीनं घोषित करण्यात आली आहे. कॅमेरामन मनोज जयस्वाल सह Nilesh Budavle, ABP Majha, Mumbai.